हॅलो स्टुडंट्स, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा. बघा, आज या ठिकाणी माझे विद्यार्थी इयत्ता पहिलीतील अंकांवर असणारी आधारित एक छानशी कविता कृतीयुक्त सादर करणार आहेत. आहेत का सर्वजण तयार? बघा, अशा पद्धतीच्या कृतीच्या माध्यमातून विद्यार्थी अगदी आनंदायी पद्धतीने हसत खेळत 1 ते 10 पर्यंतचे अंक लक्षात ठेवतात. करायची सुरुवात कवितेला? सगळ्यांनी कृतीयुक्त सादर करायचंय. करणार ना? एक सूर्य आकाशी, एक सूर्य आकाशी, प्रकाश देतो आम्हासी, प्रकाश देतो आम्हासी. दोन डोळे माणसाला, दोन डोळे माणसाला, सुंदर जग पहायला, सुंदर जग पहायला. तीन पात्यांचा पंखा नवा, तीन पात्यांचा पंखा नवा, गार गार देतो हवा, गार गार देतो हवा. चार पायांची कपिला गाय, चार पायांची कपिला गाय, दुधासोबत मिळते साय, दुधासोबत मिळते साय. पाच बोटांची बनते मूठ, पाच बोटांची बनते मूठ, सदैव राहू एकजूट, सदैव राहू एकजूट. सहा पायांचे फुलपाखरू, बोट दाखवा. सहा पायांचे फुलपाखरू, संगे त्याच्या खेळत फिरू, संगे त्याच्या खेळत फिरू.
सात रंग इंद्रधनुचे, सात रंग इंद्रधनुचे,
सात रंग इंद्रधनुचे,
खुलवते रूप आकाशाचे,
फुलवते रूप आकाशाचे,
खुलवते रूप आकाशाचे.
फुलवते रूप आकाशाचे.
आठ काड्या छत्रीला,
आठ काड्या छत्रीला,
आठ काड्या छत्रीला,
आठ काड्या छत्रीला,
भिजायची नाही भीती मला,
भिजायची नाही भीती मला,
भिजायची नाही भीती मला.
भिजायची नाही भीती मला.
नऊ मुलांचा खो खोचा संघ,
नऊ मुलांचा खो खो संघ,
नऊ मुलांचा खो खोचा संघ,
नऊ मुलांचा खो खो संघ,
मुले झाली खेळण्यात दंग,
मुले झाली खेळण्यात दंग,
मुले झाली खेळण्यात दंग.
मुले झाली खेळण्यात दंग.
10 बोटे दोन्ही पायांची,
10 बोटे पायांची,
10 बोटे दोन्ही पायांची,
10 बोटांचे पायांची,
पुढे पुढे जायाची,
पुढे पुढे जायाची,
पुढे पुढे जायाची.
पुढे पुढे जायाची.
व्हेरी नाईस. सगळ्यांनी एवढ्या छान पद्धतीनं केलं. सगळ्यांसाठी जोरात टाळ्या.